तर पहिली स्टेप आहे इंटिमेशन टू बँक. म्हणजेच काय की बँकेला आपण कळवायचंय की माझ्या घरातल्या या या व्यक्तीचं निधन झालेलं आहे, हे बँकेपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. तर हे इंटिमेशन कुणी द्यायचं? तर मी असं सांगेन की तुम्हाला जर का माहिती असेल की या अकाउंटचा नॉमिनी कोण आहे, तर त्या नॉमिनीने त्या बँकेमध्ये जाऊन तिथे ही माहिती देणं अपेक्षित आहे इथे. तर काही काही वेळा माहीत नसतं की समजा एखाद्या सिनियर सिटीजनचं निधन झालेलं आहे आणि तुम्हाला माहिती नाहीये की नॉमिनी कोण आहे, तर आपलं जे पासबुक असतं अकाउंटचं त्याच्यावर बरेच वेळा नॉमिनेशन मेन्शन केलेलं असतं, बँकेने त्याचा उल्लेख केलेला असतो. काही काही पासबुकमध्ये पहिल्या पेजला नॉमिनेशन रजिस्टर्ड असा उल्लेख असतो, म्हणजे नॉमिनेशन नोंदवलं आहे, याला नॉमिनी दिलेला आहे एवढाच उल्लेख असतो. परंतु काही काही बँका पासबुकवरती नॉमिनीचं नाव सुद्धा मेन्शन करतात की या सो अँड सो नॉमिनी आहे या खात्याचा, असं सरळ सरळ मेन्शन केलेलं असतं पासबुकच्या पहिल्या पेजवरती. तर मग अशा वेळेला नॉमिनीने तिथे जाऊन इंटिमेशन देणं एक्सपेक्टेड आहे. जर नॉमिनी त्यावेळेला तिथे हजर नसेल किंवा इंटिमेशन द्यायला त्याला पॉसिबल नसेल तर मृत व्यक्तीची जी जवळची व्यक्ती आहे, म्हणजे त्याची मिसेस असेल किंवा मिस्टर, म्हणजे स्पाऊज स्पाऊज ऑफ डिसीज्ड जो कोणी असेल किंवा त्यांचा मुलगा मुलगी, एकदम क्लोज रिलेशन मधल्या व्यक्तीने जाऊन तिथे इंटिमेशन देणं अपेक्षित आहे. जर जॉईंट होल्डर असेल तर उत्तमच होईल, तर जर तो जॉईंट होल्डरच जाऊन इंटिमेशन देईल की ही ही व्यक्ती आता गेलेली आहे, फर्स्ट होल्डर किंवा सेकंड होल्डर खात्याचा. म्हणजे समजा उदाहरणार्थ एक्स या व्यक्तीचं निधन झालंय आणि एक्स वाय असा जॉईंट अकाउंट असेल तर वाय ही व्यक्ती जाऊन कळवेल की माझ्या एक्स ज्याचं नाव पहिलं आहे बँकेमध्ये ती व्यक्ती गेलेली आहे. तर या संदर्भात बँकेकडे कळवताना आपल्याला डेथ सर्टिफिकेट बरोबर असणं गरज आहे, गरजेचं आहे. कारण बँकेला प्रत्येक गोष्टीचा हा डॉक्युमेंटरी प्रूफ लागतो. आपण व्हर्बली काही असं कळवू शकत नाही. म्हणजे आपण फक्त समजा असं लिहिलं की ही व्यक्ती गेलेली आहे तर बँक ते ग्राह्य धरणार नाही, कारण प्रत्येक गोष्टीला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी तुमच्याकडे डेथ सर्टिफिकेट असलं पाहिजे. समजा डेथ सर्टिफिकेट तुमचं आलं नाहीये, म्हणजे तुम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडे अप्लाय केलं डेथ सर्टिफिकेटसाठी परंतु ते आलेलं नाहीये, परंतु तुम्हाला इंटिमेशन देणं जास्त अर्जंट वाटतंय, कारण की समजा त्या व्यक्तीच्या.